आज वाघोली येथे विष्णूजी शेकोजी सातव काही गुंड येऊन इथं सामान्य मतदारांना दमबाजी करताय एवढेच नव्हे तर आमचे जे पोलिंग एजंट आहे त्यांना सांगतायत की आम्ही गाव तुम्हाला मारू तुम्ही इथं बसायचं नाही अक्षरशः काही आमचे पोलिंग एजंट घाबरून तिथून निघून गेले हे खरं म्हणजे अन्यायच आहे या विरुद्ध पोलीस खात्यानं ताबडतोब अशा व्यक्तीवर कारवाई करावी मी सीसीटीव्हीची मागणी केली होती सीसीटीव्ही तिथे आहे काही माणसं सतत आतमध्ये शंभर मीटरच्या आत आहे ताबडतोब पोलीस ऑफिसरनी त्यांच्यावर कारवाई करावी अन्यथा मी इथं उपोषण सुरू करेल लगेच माझी विनंती आता पण पोलीस खात्याला अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना शंभर मीटरच्या आत ठेवू नये ते आत जातात त्यांना मतदान जा करायचं असेल तर त्यांनी मतदान करावा परंतु ते न करता ते सतत इथं तासन तास जर उभं राहणार असेल तर ते अत्यंत गैर आहे ह्या सगळ्या गोष्टीचा मी त्या ठिकाणी म्हणजे अत्यंत विचित्र प्रकारानं जो हे दमबाजी दिली जाती त्यांची म्हणजे आपण काय म्हणावं अशा लोकांना की लोकशाही तुम्ही मानता का नाही लोकशाही मध्ये काय आहे का नाही का दमबाजी तुम्ही इथे येऊन एकाला दम दिला तर लोकांना दहशतीचं वातावरण तयार करायचं का तुम्हाला म्हणून मी पोलीस ऑफिसरांना विनंती करतो की त्यांनी दहशतीचं वातावरण इथं मोडीत काढावे